चला आज बनवूया दोन हजार चोवीसची एक आठवण म्हणून मी एक तीळ आणि गाजराची पोळी बनवलेली आणि ती पण अशी खुसखुशीत, टेस्टी, हेल्दी. त्यासाठी तीळ आणि गाजर घेतलेले आणि गाजर स्वच्छ धुवून घ्यायचे. त्यासाठी मी एक कप तीळ घेतलेली. एकाच वाटीने किंवा कपाने घ्यायचं सर्व साहित्य. तीळ भाजून घ्यायची, नेहमीप्रमाणे भाजतो आपण तशी. आणि तीळ खूप पौष्टिक असते आणि गाजरही. आणि गाजराचा हलवा आपण नेहमीच करतो, ह्यावेळेस तीळ आणि गाजराची पोळी करून बघा. आणि त्याच कपाने मी दीड कप साखर घेणार आहे. दीड कप साखर घ्यायची. तुम्ही कोणत्याही वाटीने किंवा कपने घेऊ शकता. आणि साखरेमध्ये पाणी टाकायचं नाही, तिला आपण वितळून घ्यायची. गॅस मिडियमच ठेवायचा आणि साखर हलवत राहायची, ती अशी कढईला लागली नाही पाहिजे. आणि आता साखरेचं पाणी व्हायला लागले, पूर्ण पाणी करून घ्यायचं साखरेचं. पूर्ण पाणी झालेलं. आणि त्याच कपाने मी गाजराचा किस घेतलेला, बारीक घ्यायचा शक्यतो, बारीक किसणीने. आणि याला एक दोन मिनटंच आपल्याला शिजवून घ्यायचं आहे. गाजराच्या किसामध्ये जो रस असतो तो आटवून घ्यायचा आहे, थोडासा कलर चेंज झाला पाहिजे, एक दोन मिनटंच.
गॅस कमी करायचा थोडासा. आणि आता कलर चेंज झाला आहे गाजराचा पण, आणि गाजरामध्ये जे पाणी असतं ते पण आता कमी झाले. आणि त्यामध्ये आता भाजलेली तीळ टाकायची. याला तूप लागत नाही, बाकीचं कोणतंच साहित्य लागत नाही, कमी साहित्यामध्ये आणि पौष्टिक अशी गाजर तीळ पोळी. आणि कमी गॅसवरच करायचं. आता एकदम कमी गॅस करून ठेवायचा. आणि इकडे पोळपाटाला तेल लावून घ्यायचं, बेलण्याला पण तेल लावून घ्यायचं पूर्ण. पूर्ण गोळा करून घ्यायचा आपल्याला थोडासा, पूर्ण पीठ असं एकत्र झालं पाहिजे. आणि गॅस बंद करून ठेवायचा. कढई तापलेली आहे आणि त्यामध्येच आता हळूहळू गोळा करून घ्यायचा आपल्याला, म्हणजे असं पूर्ण एकत्र तीळ आणि गाजराचं मिश्रण असं एकत्र झालं पाहिजे. गॅस बंदच केलेला आहे आणि आता झालं आहे सर्व व्यवस्थित असा गोळा. आणि आता तेल लावलेल्या पोळपाटावर टाकून द्यायचा पूर्ण आणि थंड होऊ द्यायचं. अजून गरमच आहे. आणि थोडंसं असं चमच्याने पसरवून घ्यायचं. याला तूप लागत नाही, त्यामध्ये तुम्हाला आवडल्यास तुम्ही वेलची पूड, जायफळ टाकायचं, बाकीचं कुठलंच साहित्य लागत नाही. आणि आता थोडंसं थंड व्हायला लागलं आहे आणि पटकन पोळी लाटून घ्यायची. आता बरंचसं थंड झालं आहे, आता पटापट आपल्याला ही पोळी लाटायची.
आता ती संक्रांत येणार, त्यासाठी गाजर तीळ पोळी खूपच टेस्टी लागते ही, खायला पण कुरकुरीत. पूर्ण अशी पातळ लाटून घ्यायची. पूर्ण पाट भरून गेला आहे आणि थोडं थंड होऊ द्यायचं आणि पूर्ण अलगद अशी पोळी आपली तयार. आणि त्याचे असे छोटे छोटे हातानेच तुकडे करून घ्यायचे. हे बघा किती छान पोळी तयार झाली. आणि आपली ही दोन हजार चोवीसची आठवण तीळ गाजर पोळी तयार. तुम्ही पण बनवा, नक्की बनवा. लाईक करा, शेअर करा. Thank you.